कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नकारात्मक अहवाल वरिष्ठांकडे न पाठवण्यासाठी रत्नागिरीच्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याला पुरवठा विभागाच्याच कर्मचाऱ्याकडून 11,000 रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलाय. या अधिकाऱ्यावर शुक्रवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. रत्नागिरी येथील लाचलुचपत विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा पुरवठा अधिकारी वर्ग 1 या पदावर कार्यरत असलेले प्रदीप केदार याला 11,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडण्यात लाचलुचपत विभागाला यश आलंय. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातच शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार देणारे तक्रारदार हे संगमेश्वर येथे पुरवठा निरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. तक्रारदार यांच्या अखत्यारीत असणाऱ्या संगमेश्वर येथील धान्य गोदामाला जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग आणि संगमेश्वर तहसीलदार यांनी 22 मार्च रोजी भेट दिली होती. त्यावेळी तक्रारदार पुरवठा निरीक्षक त्या ठिकाणी गैरहजर होते. तसेच त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी केदार याने तक्रारदार यांच्या अखत्यारीतील गोदामाची तपासणी करून धान्य साठ्यामध्ये तफावत असल्याचे आणि गैरहजर असल्याचे सांगत तुमचा वरिष्ठ कार्यालयास नकारात्मक अहवाल पाठवणार अशी भीती घातली. मात्र अशा अहवालास पाठवायचे नसेल तर 15,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. त्यानुसार तडजोड होऊन जिल्हा पुरवठा अधिकारी केदार यांनी 28 मार्च रोजी 11,000 रुपये लाचेची मागणी करून ती घेऊन येण्यास तक्रारदाराला सांगितले. ही लाचेची रक्कम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात स्वीकारत असताना जिल्हा पुरवठा अधिकारी केदार याला लाचलुचपत प्रतिबंधक खात्यानं संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतलाय.